क्राइम डायरी न्यूज चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त अकरा व्यक्तींचा सन्मान करण्यात आलाय. दादा भुसे यांचे उपस्थित व जे महेश सुंदरकांड सत्संग मंडळ गेवराई बीड यांचे संगीत सुंदरकांड पाठाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पंचकोशीतील संपूर्ण कुटुंब, महिला व पुरुष यांनी पूर्ण सुंदरकांड पठणाचा लाभ घेतलाय. सन्मान चिन्ह ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. श्री कोमल सिंग पाटील, श्री सिद्धेश्वर शैक्षणिक, नितीन भागवत गणपुरे पोलीस अधिकारी मालेगाव ग्रामीण, प्रीतम चौधरी पोलीस निरीक्षक तालुका पोलीस स्टेशन, राहुल खताळ पोलीस निरीक्षक पवारवाडी पोलीस स्टेशन, अभिमन्यू काळू गायकवाड सेवानिवृत्त पोलीस अधिकारी, संग्राम धोंडू मगर सेवानिवृत्त सेवानिवृत्त मुख्याध्यापक जनता विद्यालय आधार खुर्द, राजेंद्र पाटील राऊत मुकेश संपादक मराठा न्यूज चॅनल, हेमंत विजया सिंग मगर जनता विद्यालय, प्रवीण वामनराव क्षीरसागर कार्यकारी संपादक गुन्हेगारी पंचनामा डॉक्टर मालेगाव, हरिभक्त परायण अनिल गोविंद बनकर कीर्तनकार आदी व्यक्तीचे सामाजिक व शैक्षणिक राजकीय क्षेत्रातील कामकाजानिमित्तानं त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून मालेगावची भूमिपुत्र व महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे तसेच मालेगाव सर्व ग्रामीण भागातील राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होत आहे.
अंकित मुद्रिका याने अंगुठी सीतामाईच्या हातामध्ये आल्यानंतर सीतामाई एवढा खुश झाला का माझ्या प्रभूची अंगठीवर काही, माझ्या प्रभूची अंगठी, कोण आले पण समोर काय येत नाही. आणि